आज आवडीचा ब्रेकफास्ट ना,
हम्म.
घरचं पनीर.
प्रोटीन.
ओके लागतं तसं पनीर
खूप छान होतं.
ॲड करू शकतो आपण ब्रेकफास्टमध्ये.
हम्म.
आपण तसंही काय करतो, कडधान्यामध्ये ॲड करतो ना.
हम्म.
एका नवीन व्हिडिओमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बरं, बजेटबद्दल बोल की तू कसं प्लॅनिंग करते, महिन्याचं बजेट कसं करते किंवा तुम्ही सेविंग वगैरे कसं केलेलं आहे याबद्दल बोल, अशा खूप साऱ्या कॉमेंट आहेत. आणि मला हे, हे एक जाणवलं आहे बरं का की माझा जो काही सबस सबस्क्रायबर वर्ग आहे, माझ्या ज्या काही मैत्रिणी माझ्या या कुटुंबामध्ये ॲड आहेत त्या साऱ्याच खूप शिकाऊ वृत्तीच्या आहेत आणि माझ्यासारख्याच, अ, बचत किंवा बाकीच्या साऱ्या गोष्टी, financialplanning यामध्ये इंटरेस्टेड आहेत. तर म्हटलं चला, तो तर व्हिडिओ येणारच आहे बजेटबद्दल, पण मी तो आहोंना सोबत घेऊन बनवणार आहे. आणि मध्येच मी कालच्या व्हिडिओमध्ये, काल किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये बोलले की आम्ही दोघं एकमेकांचा हिशोब कसा ठेवतो, म्हणजे मी कमावते, आहो कमावतात, तर तो सारा हिशोब कसा असतो, तर आता तेही तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि हो, ते नक्कीच मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल, तर तोही व्हिडिओ मी आहोंच्यासोबत लवकरच बनवणार आहे. आता विकेंडला प्लॅनिंग करते मी की हे दोन व्हिडिओ तरी पक्का बनवायचा, अ, आणि तुमच्यासोबत शेअर करायचे. बरं, थोडाफार ना आपण आता बजेटच्या अगोदर आपलं थिंकिंग कसं असतं यावरती आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि जे मी माझ्या वाचनात आलेलं किंवा मला आवडलेलं जे मी नोट्स काढून ठेवते, मला सवय आहे ती, तर त्या नोट्समधून हे मी तुमच्याशी बोलते आहे. जे मला युजफुल ठरलं आहे ते तुम्हालाही युजफुल नक्कीच ठरेल. हे बघा, श्रीमंत विचार करा असं बोललं जातं. हं? श्रीमंत बनण्याचं स्वप्न आपल्या प्रत्येकाचंच असतं. बऱ्याच जणांचा असा विश्वासही असतो की मी ना असा तसा श्रीमंत होणारच नाही लॉटरी लागल्याशिवाय, <laughs> लॉटरी लागल्यावरच मी श्रीमंत होईन, अन्यथा माझ्याकडून श्रीमंत होणं शक्यच नाही. पण हे असं असतं का हो? तर नाही, अजिबात नाही. जर का तुम्ही इतर लोकांवर बारीक नजर ठे टाकली किंवा ठेवली तर लक्षात येईल की असे अनेक लोक आहेत ज्यांच्याकडे सुरुवातीला काहीच नव्हतं, पण आत्ता त्यांची सांपत्तिक परिस्थिती खूप चांगली झाली आहे. आणि अशा सगळ्या लोकांचा जर का अभ्यास केला, अ, ऑब्झर्वेशन केलं, तर एक सर्वांमध्ये एक साम्य असतं आणि ते म्हणजे ते सर्वजण सकारात्मक विचार करणारे असतात. ते श्रीमंत बनण्याची स्वप्न पाहतात आणि त्या स्वप्नांवर विश्वास ठेवतात. आणि हे सर्वजण जाणून बुजून एक किंवा एक नकळत म्हणा एक नियम पाळतात आणि तो म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा नियम, जो आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगदी साध्या शब्दात सांगायचं झालं तर लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ज्या विचारांवर आपण लक्ष केंद्रित करतो ना, त्या गोष्टी आपल्याकडे म्हणजेच आपल्या जीवनात यायला चालू होतात, आकर्षित व्हायला चालू होतात. अशा प्रकारे मग पैसे मिळवण्याची, श्रीमंत होण्याची ही प्रक्रिया आपल्या मनातूनच सुरू होत असते. आपण श्रीमंत होणार असा विचार करणं आणि त्यावर विश्वास ठेवणं यापासूनच खरी खरी परिस्थिती सुरू होते, श्रीमंत होण्याची खरी सुरुवात होते. आणि खरं तर ना हे एक टेक्निक आहे किंवा हा एक नियम आहे. केवळ श्रीमंत होण्याच्या बाबतीतच नाही आहे बरं का हे, तर आपल्या जीवनाच्या इतर क्षेत्रावरही आपण हे वापरू शकतो. बरं, बजेटवरती तर मी बोलणारच आहे. त्या अगोदर इथे मी काय करते तर प्रितीश ट्युशनमधून जस्ट आला आहे, तुम्ही पाहिलं. आल्यानंतर त्याला इतकं काही मला सांगायचं असतं ना, आणि त्याच्यासाठी मी इथे अवेलेबल असणं खरंच खूप गरजेचं वाटतं मला एक आई म्हणून. तर इतकं इतकं काही तो बोलत असतो तोंड भरून की मी फक्त ऐकत असते की मम्मी क्लासमध्ये आज असं झालं, हा मुलगा इतका हुशार आहे, आणि फक्त आणि फक्त अभ्यासाशी रिलेटेडच बोलतो हं तो, की बघ ना याने इतक्या स्मार्टली हे एक्झाम्पल सॉल्व केलं, याचं फिजिक्स एवढं चांगलं आहे, कसं काय गं इतकं चांगलं असू शकतो, आणि इतक्या सुंदर पद्धतीनं ते फिजिक्सचं उदाहरण त्यानं सोडवलं, त्याला कसं सुचलं असेल, आणि काय मुलं असतात गं इनबॉर्न टॅलेंट, आणि मी का नाही गं इतका हुशार, मी करतोय प्रामाणिकपणे, मी हार्डवर्क करतोय, बट हार्डवर्क करणं आणि इनबॉर्न टॅलेंट असणं किंवा ते ती क्रिएटिव्हिटी असणं, ते फिजिक्समध्ये तेवढं हुशार असणं मम्मी फार वेगळी गोष्ट आहे गं, असं तो मला सांगत होता त्याच्याच एका जवळच्या मित्राबद्दल, जो खरंच अतिशय फिजिक्समध्ये हुशार आहे. आणि प्रितिशने तर अगदी हंड्रेड पर्सेंट धरून चालला आहे की तो त्याचं जी क्लिअर होणारच आहे, आणि ते तुम्हाला व्लॉगमधून कळेलच. पण मीही त्याला मोटिवेट करत राहते, बाळा तू नको गिवअप करू, तू आणि अभ्यास करत राहा, होईल ते होईल, आपण बघू, पण तू तुझे हंड्रेड पर्सेंट दे, तू असं स्वतःला कमी नको समजू किंवा इतरांकडे बघू नको, कम्पेअर करू नको, तू फक्त आणि फक्त तुझ्या अभ्यासावरती फोकस कर. तर हेच सारं आमच्या दोघांचं डिस्कशन डिस्कशन सुरू होतं. मलाही मजा येते खूप, आणि यातूनच मग मुलं आपल्याशी कनेक्ट होत राहतात आणि बोलायला सुरू करतात. मग हळूहळू इतर गोष्टीही त्या शेअर करत असतात. सांगेनच मी तुम्हाला नंतर कधीतरी. तर चला, आपण आज कुठल्या विषयावर बोलतोय तर बजेटवरती. बरं, हां, तर सगळ्यात महत्त्वाचा एक मी नियम फॉलो करते, ते म्हणजे काय की जो काही आत मी खर्च केला आहे, आता तुम्हाला तुम्ही पाहताय गेल्या दोन तीन व्लॉगमधून की मी खूप सारी शॉपिंग करते आहे, पण ह्या शॉपिंगवर, ह्या केलेल्या खर्चावर लक्ष ठेवणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आर्थिकदृष्ट्या जर का आपल्याला स्वतंत्र व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल, म्हणजेच बऱ्यापैकी पैसा साठवून ठेवायचा असेल, कमवायचं असेल, तर कमवलेला पैसासुद्धा आपला कुठे खर्च होतो हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पैसे कुठे खर्च करता हे माहिती असणं हीच पैसे कमवण्याची पहिली पायरी आहे. एकदा का तुम्हाला हे समजलं की तुमचे पैसे कुठे खर्च होतात, की मग तुम्ही त्यांचं नियोजन करू शकता, आणि नियोजन असेल तर अर्थातच आपण त्यावर नियंत्रणही करू शकतो. म्हणूनच जो काही मी खर्च करते तो मी लिहून काढते. मी एक डायरी केली आहे. तुम्ही एखादं सॉफ्टवेअरसुद्धा, एखादं ॲपसुद्धा जी बरीच मार्केटमध्ये अवेलेबल आहेत सध्या, ते ॲप डाउनलोड करा मोबाईलमध्ये आणि त्यावरती ट्रॅक करा की तुम्ही कुठे कसा खर्च करताय. मागे मी एकदा मी खर्च लिहून ठेवते, रोजचा रोज हिशोब लिहून ठेवते असं दाखवलं होतं. त्यावेळेला मला कमेंट आल्या होत्या की खरंच ताई हे उपयोगी येतं का? तर हो, कारण कुठे खर्च होतो हे जर कळालं जर आपण त्याचं नियोजन करू शकलो तर अर्थातच ज्या गोष्टीचं आपण प्लॅनिंग करू शकतो ना त्यावरती कंट्रोलसुद्धा करू शकतो. हेच मला सांगायचं आहे तुम्हाला. म्हणूनच रोजचा खर्च लिहून ठेवणं तितकाच गरजेचं आहे. आणि हे करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर थोडीशी स्वतःला शिस्त लावून घ्यावी लागणार आहे. कारण रोजच्या रोज आठवणीनं झोपायच्या अगोदर खर्च लिहून ठेवणं याच्यासाठी थोडं डेडिकेशन, थोडीशी शिस्त लावणं गरजेचं आहे. पण असं जर का तुम्ही समजा एक दोन महिने केलं ना तर एक दोन महिन्यातच तुम्हाला कळेल की तुम्ही एक्झॅक्टली कुठे खर्च करताय आणि त्याच्यावरती तुम्हाला म्हणजे कुठल्या गोष्टीवर कंट्रोल करणं गरजेचं आहे हेही कळेल तुम्हाला. आणि म्हणूनच लिहित नसाल तर नक्कीच या महिन्यापासून लिहायला सुरू करा. आत्ताशी जस्ट दोन तीन दिवस झाले तो महिना चालू होऊन, लगेच स्टार्ट करा तुम्ही आजपासूनच. हं? आणि आपण कपड्यांवर किती पैसे खर्च करतो, पार्ट्यांवर किती पैसे खर्च करतो, बाहेर किती खातो, आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला की कुठे तुमचे पैसे खर्च होतात. हां, हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा तुम्हाला धक्का बसेल की आपण कितीतरी पैसे हे क्षुल्लक कारणासाठी खर्च केलेले आहेत. म्हणूनच प्रत्येक वर्षी ॲटलिस्ट सहा महिने तरी खर्च लिहून ठेवा, बऱ्यापैकी कंट्रोल येईल तुम्हाला खर्चावरती. ज्याच्याकडे संपत्ती कमी आहे तो माणूस गरीब नसतो, तर ज्या माणसाला सतत अधिकाधिक मिळवण्याची हाव असते ना तो खरा गरीब असतो. आणि हे अगदी मला पटलंय, तुम्हाला पटतंय की नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा. असं म्हणतात की तुम्ही कोणत्याही कोणत्याही एखाद्या फायनान्शियल प्लॅनरकडे जा, एखादा आर्थिक सल्लागार आपण मराठीमध्ये म्हणू शकतो त्याला, त्यांच्याकडे जा आणि त्यांना विचारा. थोड्या का फार फरकाने सगळे फायनान्शियल प्लॅनर, सगळे आर्थिक सल्लागार हाच सल्ला देतात. मीही खूप स्टडी केला आहे की, आणि हे साधं आहे हो, हे तुम्हालाही कळेल की तुम्ही जितके मिळवता ना त्यापेक्षा कमी खर्च करा. आणि हे अगदी बरोबर आहे, कारण आपण जितकं कमवतोय त्याच्यापेक्षा जर का जास्त खर्च करत राहिलो तर अर्थातच आपण कर्जात बुडत राहणार. मग आपण त्यातून बाहेर निघणार का? आपण मोठे होणार का? श्रीमंत होणार का? नाही. आणि याचं एक सोपं उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिकन लोक हे नेहमी कर्जात बुडालेले असतात म्हणे, सर्वे सांगतो हां तसा, कारण ते बरोबर या नियमाच्या विरुद्ध असतात, विरुद्ध वागत असतात. त्यांना जास्त हाव असते आणि ते त्यांच्या मिळकतीपेक्षा खूप जास्त खर्च करत असतात. कमी पैसे खर्च करण्याचे खूप पॉझिटिव्ह इफेक्ट्स आहेत बरं का. अगदी मी जसं सांगितलं आहे काही व्लॉगमधून की आपलं कर्ज फेडण्यापासून, पैसे बचत करण्यापासून, इमर्जन्सी फंड जमा करून ठेवण्यापासून खूप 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 असे सारे काही फायदे आहेत जे आपल्याला आपलं खर्चाचं प्रमाण कमी केल्यामुळे होतात. आणि अगदी सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट काय असेल तर तो आपल्या पार्टनरचा स्ट्रेस लेवल कमी होतो.
हो की नाही? घरातल्या पुरुषावरती, कर्त्या पुरुषावरती, खूप सारी जबाबदारी असणाऱ्या कमावणाऱ्या व्यक्तीवरती कर्जाचा, खर्चाचा किती स्ट्रेस असेल याचा कधी विचार केलाय तुम्ही? आणि जर का आपण खर्चच कमी करत राहिलो, कमवत म्हणजे जितकं कमवतोय त्यातला थोडाच भाग खर्च करत राहिलो तर खूप सारी अमाऊंट शिल्लक राहील, जी आपल्याला कर्ज फेडण्यासाठी, इमर्जन्सी फंड उभं करण्यासाठी उपयोगाला येईल आणि त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा आपल्या माणसाचा स्ट्रेस कमी करण्यावर होईल. बरोबर आहे की नाही? तर तणाव कमी करून तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी ही सवय नक्कीच नक्कीच तुम्हाला मदत करेल की तुम्ही किती खर्च करता हे तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी खर्चाचं नियोजन, ते लिहिणं, त्याच्यावरती लक्ष ठेवणं आणि तो कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. इथं माझं काय चालू आहे माहिती आहे तुम्हाला? तर सार्थकनी, म्हणजेच माझ्या बाजूला जी माझी मैत्रीण राहते कल्पना, तिच्या मुलांनी खूप सारी जेईसाठीचं किंवा इलेवन ट्वेल्थचं मटेरियल प्रितिशला आणून दिलं आहे. आणि ती मी मागे बोलले होते, काही जणींनी कॉमेंट केल्या होत्या की दाखव म्हणून, तर हेच ते म मटेरियल आहे. आज दाखवायचं राहून गेलं माझ्याकडून. आणि ते आणल्यापासून जिथे यूज केलेली कपडे ठेवायचा आम्ही कप्पा बनवला आहे या वॉर्डरोबचा कॉर्नरचा, जिथे तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी अशा डिझाईन केलेली दिसेल त्या कपाटामध्ये, तर तिथे ते मटेरियल होतं. इतक्या दिवसापासून मी विचार करत होते आणि ते तिथून काढायचं आणि प्रॉपर ड्रॉवरमध्ये ठेवून द्यायचं, तर आज त्याच्यासाठी मुहूर्त सापडला आहे आणि तेच मी काम करते आहे. तर चला आपण आता पुढचा महत्त्वाचा भाग बघूया बजेटसाठीचा, खूप गरजेचा असणारा. तो म्हणजे आपण जितकं कमवतो आपल्या उत्पन्नातील काही भाग हा स्वतःसाठी काढून ठेवायचा. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी हे पुस्तक वाचलं असेल किंवा ऐकलं असेल. हां, रॉबर्ट कियोसाकी यानं लिहिलेलं रिच अँड पुअर डॅड वाचलंय की नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा. नसेल वाचलं तर ते पुस्तक घ्या आणि वाचा. खूप काही तुम्हाला आर्थिक प्लॅनिंगबद्दल, आर्थिक स्वातंत्र्याबद्दल त्या पुस्तकामध्ये माहिती मिळेल. हं? रॉबर्टची पत्नी किम काय सांगते माहिती आहे? ती बोलते की आमच्या घरामध्ये जे डॉलर येतात त्यातून इतर बिलं भरण्याआधी आम्ही सगळ्यात अगोदर स्वतःसाठी तीस टक्के रक्कम बाजूला काढतो. आणि या तीस टक्क्यामध्ये काय काय येतं तर अचानकपणे उद्भवणाऱ्या खर्चासाठी म्हणून दहा टक्के रक्कम, दहा टक्के रक्कम बचत खात्यामध्ये, दहा टक्के गुंतवणुकीच्या खात्यामध्ये. बरं, आपण समजा तीस टक्के रक्कम बाजूला टाकायला जमत नसेल तर काही हरकत नाही, अगदी वीस टक्के, दहा टक्के एवढे जरी टाकले तरी चालतील की नाही. पण सर्वात महत्त्वाचं की लवकरात लवकर आपल्याला ही सवय लागायला हवी, हो की नाही, की जेव्हा जास्त पैसे मिळतील तेव्हा तुम्ही या पर्सेंट या म्हणजे जी काही पर्सेंटेज आहेत नाही हे तुम्ही वाढवू पण शकता. तीस टक्क्यावरून चाळीस टक्क्यांवरती सुद्धा नेऊ शकता.
पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे इथे, तर सर्वात प्रथम स्वतःसाठी पैसे बाजूला ठेवणं, तुमच्या आर्थिक भविष्यासाठी सुपीक जमीन तयार करणं याच्यासारखं आहे हे अगदी सेम. आणि खरंच करायला हवं आहे की नाही असं बऱ्याच जणांना असं कदाचित हे कठीण जाईल सुरुवातीला. यासाठी खरं सांगू का, खूप म्हणजे खूप डेडिकेशन, खूप शिस्तीची गरज आहे. कारण एक महिन्याला आपण करू हो, पण दुसऱ्या महिन्याला विसरून जाऊ, असं नाही करून चालणार आहे. याची एक दुसरी बाजूही आहे. जर का उत्पन्नच इतकं कमी आहे की त्यातून कशाबशा दैनंदिन गरजाच पूर्ण होत आहेत, तर पैसे शिल्लक टाकण्याचा अजिबात विचार करू नका. त्याऐवजी तुमचं जे काही आर्थिक उत्पन्न आहे ना, ते कोणत्या मार्गाने वाढवता येईल ना याचा विचार करा. आणि तुमच्याकडे येणाऱ्या पैशाचा ओघ म्हणजेच इन्कम सोर्सेस वाढवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक स्वातंत्र्य, पैसा मुबलक सगळ्यांनाच हवा असतो, पण त्याच्यासोबत जर का स्ट्रेस फ्री आयुष्यसुद्धा आपल्याला जगायचं असेल तर इमर्जन्सी फंडाची तरतूद असायलाच हवी. आता इमर्जन्सी फंड म्हणजे काय, तर आपत्कालीन निधी. आणि हा आपल्या जीवनातील त्या अनपेक्षित प्रसंगासाठी असतो ज्यांचं नियोजन आपण आधी करू शकत नाही, कारण तो फंड इमर्जन्सीसाठी आहे ना. आणि इमर्जन्सी काही सांगून येत नाही किंवा ठरवून येत नाही किंवा प्लॅनिंग प्लॅनिंगनी येत नाही असं मला म्हणायचं आहे. तर साधारणपणे किती असायला हवा इमर्जन्सी फंड, तर कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त सहा महिन्यांचा पगार इतका आपल्याकडे बचतमध्ये इमर्जन्सीसाठी म्हणून वेगळा ठेवलेला असायला हवा. आणि याचं सगळ्यात जास्त महत्त्व कधी कळालं असेल आपल्याला, तर कोविडमध्ये. कोविडचा तो पिरियड आहे ना, तो खूप काही शिकवून गेला माणसांबद्दल, आर्थिक नियोजनाबद्दल आणि या साऱ्या साऱ्याच गोष्टींबद्दल, हो की नाही. जर का आपल्याजवळ अशा प्रकारचा आपत्कालीन निधी म्हणजेच इमर्जन्सी फंड असेल ना, तर आपल्याला अनेक फायदे होतात. जसं की आपण निर्धास्त झोपू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की कोणत्याही अनपेक्षित खर्चासाठी मी रेडी आहे, माझ्याजवळ तशी तरतूद करून ठेवलेली आहे. कर्ज न काढता अचानक आलेले हे टाळता न येण्याचे खर्च आपण त्यामधून करू शकतो, हो की नाही. तर मग आपलं मासिक उत्पन्न लक्षात घेता त्यातील किती रक्कम आपण इमर्जन्सी फंडासाठी बाजूला काढून शक काढू शकतो याचा तुम्ही आजच विचार करा आणि सुरुवात नक्की करा. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन उद्या एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.